व्यंकटेश्वरा हा वसमतमधलं एक सुंदरसं मंगल कार्यालय आणि या मंगल कार्यालयामध्ये कुमारी नायशा सो नेहा श्री निमिष नाकोड या सुंदर कन्येचा परीचा प्रथम वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त मी आज या ठिकाणी अँकरिंग करण्यासाठी उपस्थित झालेलो आहे आमचे आदरणीय श्री निमिष भैया यांच्या माध्यमातून. चला, तुम्हाला हे व्यंकटेश्वरा मंगल कार्यालय दाखवतोय आणि सुंदरसं अरेंजमेंट केलेलं आहे नाकोड परिवाराने आपल्या कन्येच्या पहिल्या वाढदिवसाला. त्याची पण थोडीशी झलक बघून घ्या, नाही का? बघताय ती आपण हे सुंदरसं मंगल कार्यालय नाही, हॉटेल आहे सुंदरसं व्यंकटेश्वरा हॉटेल, मंगल कार्यालय, गार्डन काही पण म्हणा, तिन्ही पण नाव यावर दिलेले आहेत. आणि मात्र एक सुंदरसं हॉल आहे आणि यामध्ये सध्या आमचे आदरणीय सुनील नालावार आणि त्यांच्या मिसेस सो स्वाती नालावार यांचा या ठिकाणी प्रथम प्रवेश झालेला आहे. बघताय सुंदरसा डेकोरेशन, सुंदरसं डेकोरेशन या ठिकाणी केलेलं आहे आणि या ठिकाणी आपण खेळ, मनोरंजन, गाणी, बरंच काही एंटरटेनमेंट करणार आहोत. चला.